दुसरी म्हातारी मूर्ती तिच्या तेरीला काम झालं. चला, संताचा एकच धंदा आहे, इंग्रजने हाची धंदा गोविंदाचे पोवाडे. आता मला सांगा, देवाचा धंदा वेगळा, संतांचा धंदा वेगळा. आपलं न सांगितलेलं बरोबर. आपला काय एक धंदा आहे का? असं त्या लोकांना एकच धंदा लागायला. कोणी यायले महाराज आणि एकच त्याचं महाराज हो का कोण ओळखीचं आहे का? त्याला म्हणलं काय करायचंय? नाही नाही आपल्याला उभं राहायचंय. म्हणलं मग कोण तिकीट देईल का? काय म्हणलं? उभं राहायचंय, कोणी तिकीट देईल का? त्याला म्हणलं तिकीट पाहिजे का तुला? तुला उभंच राहायचंय का? ते म्हणलं हो. म्हणलं एसटीच आहे. ते म्हणला काय झाला? म्हणलं कंडक्टर तिकीट देत आहे, उभाही करते, बसायला लागत नाही, सगळे झिरो झिरो वाले फुकटेच सगळे, पैसा देऊन उभं राहावं लागते. म्हणलं महाराज तुला ते उभे करते आणि तिकीट देते. एवढा लोकांना नाद लागला राजकारणाचा. हो थोडं महाराज देवाचं धर्माचं सांगितलं म्हणून कोण तुम्ही बीजेपीचे आहेत का? जरासं काही सांगितलं तुम्ही राष्ट्रवादीचे आहेत का? जरासं महाराज महाराष्ट्रात सांगितलं तुम्ही शिवसेनेचे आहेत का? त्याला म्हणलं आपण बीजेपीचा नाही, घड्याळीचा नाही, शिवसेनेचा नाही. ते म्हणलं कोणाचे आहेत? म्हणलं आपण आपल्या मायबापाचा. कारण काय, खरे आपण आपल्या कोणाचे? मायबापाचे. कोणीच होऊ नका, हे तुम्ही काय करा, विचारच करा. म्हणून संतांचा धंदा आहे महाराज देवाचं भजन करणं. सिंह जांभळी खोकला इतू का वेळ वाया गेला. आणि महाराज सात मिनिटं लाईट मध्ये गेले, त्याच्यातला एक सेकंद सुद्धा वाया जाऊ दिले नाही. सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवा. आणि पुन्हा तुम्हाला एक सांगतो, भजन का गोड लागते? ज्या भावामध्ये आणि त्या रागामध्ये म्हणावं लागते. रागामध्ये जर नाही गेलं एवढा राग येते ना तुम्हाला येत नाही, कारण आपल्याला काही कळत नाही. कारण काय, डोळ्याला नागत पाहिजे, म्हशीपुढे काही उपयोग नाही, तिला काही त्याच्यात कळणार नाही. म्हणून योग्य रागामध्ये, योग्य भावामध्ये आणि अंतःकरणातले शब्द ज्यावेळेला उमटतात त्यावेळेला त्या भजनाचा प्रभाव पडतो महाराज, त्या भजनाचा प्रभाव पडतो. म्हणून संतांचा एकच धंदा आहे, देवाचं भजन करणं, रात्रंदिवस करणं. चला त्याच्याबरोबर देवाचा काय धंदा आहे?
घेऊन ह्या चक्र गदा हाती धंदा करीतो, भक्ता राखे पायापाशी दुर्जनासी संहारी. घेऊन या चक्र गदा.
वा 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 वा. धंदा धंदा सतत जे कार्य केले जाते त्याला धंदा म्हणतात. हा, आता सध्या तुमचा काय धंदा आहे? ऐकणं धंदा आहे. आता सध्या माझा काय धंदा आहे? बोलणं धंदा आहे. सध्या यांचा काय धंदा आहे? भजन म्हणणं धंदा आहे. हो. कारण काय, जे सतत केलं जाते कार्य त्याला त्याचा धंदा म्हणतात. आणि भगवान परमात्मा हाची हो काय करतात, हाची धंदा करी का भक्ता राखे पायापाशी दुर्जना ते संहारी. तुकोबाराय म्हणतात क्षणोक्षणा हाची, दुसरा नाही महाराज. का केले कर्म झाले, कोणते भोग आले तेची हाची. का च आला विषय मिटला, पुन्हा सगळं संपलं. कारण च काय करतय, निश्चय करतय. निवडणुकीची धामधूम होती, पाच पन्नास कार्यकर्ते, जुन्या काळात बघा तुम्ही कार्यकर्ते, सगळे कार्यकर्ते निघाले. त्या आमदार खासदार उभे राहिले निवडणुकीला, त्याला प्रत्येक गावाला दहा दहा गाड्या दिलेल्या, दहा दहा गाड्या दिलेल्या. आणि मग एक गाव असं हुशार होतो, दहा गाड्या दिल्या, कार्यकर्ता साहेबाकडे गेला, गेल्या गेल्या साहेब म्हणले कसं काय गाव, ते मला पॅक, सगळं पॅक असतं त्याला माहिती, पॅक पॅक माहिती तुम्हाला, हो स्मार्ट स्मार्ट पॅक, कारण ते सगळे पॅक वालेच, सगळे गाव पॅक. प्रचाराला फिरलेच नाही महाराज, कोणी शेगावला, कोणी शिर्डीला, कोणी पुरुषी बोळवून घेऊन, कोणी कुखाला घेऊन, हा कार्यकर्ते महाराज. आणि निवडणूक जर झाली, निवडणूक झाल्याबरोबर पॅन निवडून आला असेल का पडला असेल? हो का? आणि प्रचाराला एका गावामध्ये गेल्याबरोबर योगा योगानं जे मेन कार्यकर्ता होता पन्नास गाड्या घेऊन गेला, पाच गाड्या घेऊन गेला, पन्नास माणसं घेऊन गेलेले. जुना काळ आठवा तुम्ही, ना हॉटेल रस्त्यानं, ना धाबे, एवढी जेवणाची व्यवस्था नाही. मग त्या गावात त्या कार्यकर्त्याची योगा योगानं सासरवाडी, सासरवाडी सासरे बोण पाहिलं, जावई बापू गावात आले, पन्नास कार्यकर्ते, त्याचे सुरू झालं महाराज, गावातले काही मिसळे, हे काय मिसळे, येऊन येऊन येणार कोण? ते दहा वर्ष धंदा केलेला आहे आपण म्हणून माहिती, पण धोतर नेसलं ऑप्शन बरं झाले. ते भिकारी धंदा आहे. आणि मला एवढ्या पोलची लिहायला लावायचे, मग अक्षर चांगलं, पोटाला खटी घटी पडली देतात. हो का? दोन माणसं आमच्यामध्ये गुची माणूस होतं, त्याला पोस्टर चिटकायचे, मी पोलची लिहायच्या, दुसरं काही नाही मला, काही झालं नाही, देवा शपथ काही झालं नाही, तुम्ही नादी लागू नका. विठ्ठला विठ्ठला. सासऱ्यानं पाहिलं आपला कार्यकर्ता जाऊ पन्नास कार्यकर्ते घेऊन आलाय. आल्याबरोबर त्यांना हात जोडले, राम राम झाला, भुकेले व्याकुळ झालेले, मळमळ कपडे झालेले, गाड्या म्हणा त्या जुन्या काळातल्या नुसतं धूर रॉकेले चालणाऱ्या व्याकुळ झालेले, चहा कुठे मिळते का, काही खायला कुठे मिळते का? सासरे म्हणून पाहिलं, राम राम घातला, जावयाजवळ गेला आणि काय म्हणला, तुमचा प्रचार आटोपल्याच्या नंतर हो तुम्ही जेवायला या. काय म्हणी, तुम्ही जेवायला या. जावई म्हणला तुम्ही म्हणजे तुम्ही शब्द दोन्हीकडे चालतंय. तुम्ही तुम्ही शंभर मंडपातले सगळे तुम्ही आणि हे एकटे सुद्धा तुम्ही. ते म्हणला तुम्ही म्हणजे, कारण त्याला माहित होती याची ऐपत, कारण ते सासरा कोणाचा आणि हे जावई कोणाचा आणि सोय कोण बरोबर हे लक्षात ठेवा तुम्ही. याला माहित होतं पन्नास हजार जेव घालायची याची ऐपत, याची ऐपत नाही. ते म्हणला तुम्ही म्हणजे, सासरा म्हणला तुम्ही म्हणजे तुम्हीच. एकोणपन्नास मातीत गेली ते आता का एकाचा निश्चय झाला, एकोणपन्नास संपले. म्हणून तुकोबाराय म्हणतात सगळे विचार सोडून द्या, हाची एकच विचार करा, तरावया पार भव सिंधू. या भवसिंधूतून तरा, कारण नरद्यासारखं अनमोल शरीर नाही महाराज, पुन्हा पुन्हा तरण्याची तुम्हाला संधी येणार नाही. आहार निद्रा भय मैथून सर्व योनी समसमान. कैवल्याचं ज्ञान कशामध्ये असेल, मोक्षाचं ज्ञान कशामध्ये असेल, तर ते फक्त याच शरीरामध्ये आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात तुम्हाला याच्यातून जर तरून जायचं असेल अभंगाचा शेवट.
तुका म्हणे लोकी जाय भारे, तुका म्हणे लोकी जाय भारे.
नका डोळे दूर भरोनी राहू, नका दूर भरोनी राहू, नाशिवंत जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार.
नये डोळे दूर भरून राहू,
ऐसे खातो काल सावधान,
आयुष्य का तो काळ सावधान, अरे आयुष्य का तो काळ सावधान, आयुष्य का तो काळ सावधान. तेरे जैसे लाखों आए, तेरे जैसे लाखों आए, लाखों इस माटी में खाए, रहा ना वो नाम निशान रे बंदे, झूठी तेरी शान. मत कर तू अभिमान रे बंदे, झूठी तेरी शान. तेरे पास है हीरे मोती, हीरे मोती तेरे पास है, तेरे पास है हीरे मोती, तेरे पास है हीरे मोती, मेरे मन मंदिर में ज्योति, कौन हुआ धनवान रे बंदे, झूठी तेरी शान. मत कर तू अभिमान रे बंदे, झूठी तेरी शान. नये डोळे दूर भरून रागो वा मिले सुर मेरा तुम्हारा, मिले सुर मेरा तुम्हारा, तो सुर बने हमारा. दुर्गी नदिया हर दिशा से बहते सागर मोह मिले, बादलों का रूप लेके बरसे हलके हलके, मिले सुर मेरा तुम्हारा. शांत रख मैं शांत रख, एकवट मन की शांत रख, माझ्या तुमच्या मिलत्या धारा, मधुर सुरांच्या नरसती धारा, सुर की नदिया. आ डोळे दूर भरून रागो, डोळे दूर भरून राम.
सावधान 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 ए आयुष्य खातो काळ सावधान हे ना सावधान. आयुष्य खातो काळ मीन अहिल्या शापित नारी मीन जानकी राजकुमारी मीन अहिल्या शापित नारी मीन जानकी राजकुमारी हो दीन रानटी वेडी शबरी वेडी शबरी तुझ्या पदाचे अखंड चिंतन, तुझ्या पदाचे अखंड चिंतन, ही माझी भावना रामा रघुनंदन. आयुष्य खातो काळ
पतित पावन श्री रघुनाथा, एकनाथ गे जाता जाता, पाहिन पूजिन टेकिन माता, तोच सूर्य मज इथेच नेल, तोच सूर्य मज इथेच नेल, पुरेपणा जीवना. रामा रघुनंदना, रामा रघुनंदना. किती आनंदी आनंद, किती आनंदी या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या.
आयुष्य खातो काळ सावधान. आ आ आ आ आयुष्य खातो काळ सावधान. आ आ आ आ आ आ
अंते काळ सावधान. आ आ आ
पैसे खातो काळ सावधान.